आज आहे वटपौर्णिमा. वडाची पूजा करतात, माहितीच आहे तुम्हाला. मी म्हणते वडाची पूजा करा, तो आपल्या म्हणजे आप जे मानतात नाही मानतात त्याचा प्रश्न आहे. वडाची पूजा करण्यापेक्षा एकमेकाचा आदर करा. नवऱ्याने बायकोचा, बायकोने नवऱ्याचा, ही खरी वटपौर्णिमा आहे. एकमेकांचा आदर करा, एकमेकांवर विश्वास ठेवा, छान छान राहा, तर वटपौर्णिमा पावन होते. रोजची वटपौर्णिमा असते बघा. ज्या वेळेला एकमेकाला समजून घ्याल, एकमेकाचे प्रॉब्लेम सॉल्व कराल, त्या दिवशी वटपौर्णिमा असते. आता वटपौर्णिमेचे तुम्हाला मी काय तयारी केली ती दाखवते. आंबा असतो, फणस असतो, करवंद असतं, जांभूळ असतं. आता हे तेव्हा वटपौर्णिमा तेव्हा हीच फळं होती, तेव्हा ॲपल नव्हता, त्यामुळे ही फळं होती म्हणून ही फळं घेतात. ज्यांना नाही मिळत त्यांनी आटापिटा करण्याची गरज नाही. जसे देवीला इतर पाच फळं वाहतो ना आपण, तशी पाच फळं घ्यायची. कुठलाही फळ जरुरी नाही, फळ फळ आहे, पूजा महत्त्वाची आहे, बस, बाकी काही नाही. आणि आज आपण ना त्याचबरोबर मी तुम्हाला सांगितलं, मी तुम्हाला होम टूर दाखवते, दाखवेन एकदा माझी. तर आज आपण हॉल बघूया आणि किचन बघूया, दोन बघूया, नंतर आपण बेडरूम बघूया. आज हॉल किचन, कारण हॉललाच माझा किचन लागून आहे, त्यामुळे आपण हॉल किचन बघूया आणि वटपौर्णिमा बघूया. नमस्कार.
आता हे मणी आहेत, काळे मणी आहेत, हे पाच पाच ओवायचे. कोणी अख्खं असं सर करून घालतं गळ्यात, आपण पाच पाच ओवायचे. आणि ते ही अशी करंडा फणी वगैरे असं सगळं, आणि आपली पाच प्रकारची फळं. ही वडाची पानं घेतलीत. आता काय इथे तर मी नवीनच आहे, त्यामुळे बाहेर जाणार नाही, घरीच पूजणार आहे. त्यामुळे एका कुंडीमध्ये मी झाड लावले. हे आता पाच पाच मण्यांचं ओवून ठेवले, आंबा फणस सगळं घेतले. काही कुठलीही फळं घ्या.
हं?
डन.
आता बघा ही आपली तयारी सगळं घेतलंय आणि दिवा, फुलं, हळद कुंकू, हे वडाच्या गोल फिरण्यासाठी धागा आणि वडाला घालण्यासाठी पाणी, ही तयारी असते आपली. आता ज्यांचे पहिल्या असतात त्यांनी अख्खं अख्खं अगदी आंबा घ्या, भरपूर असं सगळं वाटा.
आता वडाला पाणी घालायचं, हळद कुंकू घालायचं, फुलं घालायची आणि धागा दाखवला ना त्याने फेऱ्या मारायच्या. असं आपलं वडाची पूजा झाली.
मग आम्ही घालतो.
सुनबाई पण ऑफिसला जायचं आहे, घाईघाईत पूजा करते.
तुला डॅडा पण हाच मिळेल सोनू.
त्याला
काम का घाबरला आहे तो.
पूजा झाली, आता घर बघूया आपण.
पार्टीने पार्टी निघाला भाजी. इंदिरा.
हाय नमस्कार. आज आपल्याला आपला हॉल बघायचा आहे. तुम्हाला म्हटलं मी माझं पूर्ण घर दाखवणार आहे. आज आपण हॉल बघूया आणि किचन बघूया. हा बघा आपला हॉल. आता सगळा हॉल बघायचा आहे तुम्हाला. सगळं अगदी गोल फिरू फक्त कॅमेरा सगळं दाखवते मी तुम्हाला. आणि माझ्या हॉलला टच किचन आहे, आपण किचन पण बघूया. आता मी तुम्हाला सगळं दाखवते हळूहळू. तेवढं कर आणि जा. म्हणजे घर झालं.
बघा मी दारातून आत आले. आपल्या दारातून आत आलं की माझा हा टी व्ही युनिट आहे. हे टी व्ही आहे आणि खाली छोटंसं मी युनिट बनवलंय. आपले टी व्हीचे रिमोट वगैरे सगळे राहतात. खाली बाबूची सायकल आहे माझ्या. तसंच बाजूला मंदिर आहे. हे बघा पूर्ण दाखवते मी तुम्हाला. हे असं दारातून बाहेर पडल्यावर आणि मग हे आज वटसावित्री आहे ना, वाण ठेवलेलं आहे देवाशी. आणि मग माझा देव गणपती बाप्पा मोरया.
हे आपलं पूर्ण मंदिर आहे असं, हे बघितलं. आणि इथे हे बघा, हे मंदिराच्या बाजूला हे याच्यासाठी आहे, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, <laughs> आता हे हटलं ना इथे, तर हे सगळं आपलं इथे वायरिंगचं आहे आणि ते झाकण्यासाठी मी हे असं आम्ही असं बनवून घेतलं.
आई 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 हे ना राईस वायरिंगचं नाही, हे राईसचं आहे.
हा बाळा, हम्म लाईटचं हे, म्हणून मग हे असं करून घेतलं. हे आपलं झालं. हा मा बेडरूम, एक बेडरूमचा हा दरवाजा आहे. त्यानंतर हे आपले महाराज डोळ्यासमोर राहतील तर आपल्याला चांगलं राहतं. त्यांच्या पावलावरती नाही पाऊल देता आलं तितकी आपल्यात काही कुवत नाही आहे, पण चला त्यांचे काही चांगले आदर्श आहेत ते मुलांच्या आचरणात येतील. हे सगळं आहे. मग आपल्या इकडे समोर हा सोफा नातू स्कूलमधून आलाय, नुकताच बसलाय. शिव हाय कर, हाय. तू स्कूलमधून आला? हा सोनू, हा काय लाजतोय? आ काय बघतोय? हे सगळं आता हे समोरचं पूर्ण खिडकी आहे ही माझी पूर्ण. हा आता तुम्हाला दाखवते. हे बघा, या खिडकीतून पूर्ण हे सगळं असं मी तुम्हाला या दोन एक दोन वेळा दाखवलंय, ट्रॅफिक दाखवलंय सगळं. हे इथून सगळं दिसतंय. वरती मेट्रो आहे. हा सगळा समोरचा नजारा आहे. आपला हा पडदा बंद होईल, असा आपला पडदा आहे.
आणि नंतर ह्या बेडरूमचा भाग आहे, ह्या दुसऱ्या बेडरूमचा भाग आहे. इकडे ए सीसाठी बंद पण केला आहे आणि त्या बेडरूमचं बाथरूम बाहेर आहे, त्यामुळे हे सेफ्टीसाठी असं बनवून घेतलंय. दाखवते तुम्हाला थोडंसं असं. हे बघा, इथे बाथरूम आहे ना, त्यामुळे हे असं बंद ठेवलंय. हा बघा, हा असा दरवाजा आहे, हे असं आहे, दिसतंय का? हे असं आहे. आता हे काय आहे बघूया. हे आपण हे बघा, हे तुम्हाला दाखवते. हा आपला डायनिंग टेबल आहे, जास्त मोठा नाहीये हे असं, पण अगदीच घाईत कोणाला बसायचं असेल, ज्याला खाली बसता येत नाही, दोन खुर्च्या तीन खुर्च्या आरामशीर राहतात. आणि काय किचन जवळच आहे, काय कटिंग बिटिंग करायचं असेल तर होतं. हे असं केलंय. हा माझा सगळा हॉल आहे, हा सगळा हॉलचा भाग आहे.
आता हॉल बघून झाला, आता आपण किचनकडे वळूया, किचन बघूया.
वरती सगळ्या लाईट पंखे सगळे.
व्हिडिओ थोडी मोठी होणार आहे. आता ह्या कोपऱ्यात मसाला आणि तिखटाची ह्या मिठाची बरणी आहे. बेसिन इकडे हे सगळं वरती असं ठेवण्यासाठी अवन आहे वरती. हे वरती सगळे मोठे मोठे माझे डबे वगैरे असं सगळं होतं, ते ठेवण्यासाठी सगळं सामान माझं सगळं किचनमध्ये फिट झालं. आता हे कांद्यांसाठी केलं जाळीचं, खाली बटाटे, नंतर इथे मोठे डबे वगैरे ठेवण्यासाठी, तांदळाचा डबा राहिला तिकडे, इकडे चमचे, सुरी वगैरे काय सीझर काय जे काय आहे ते. आणि ह्याच्या ह्या ट्रेच्या खाली मोठे मोठे झारा काबिलता राहिला. इथे छोट्या प्लेट्स आणि ग्लास वगैरे, खाली सगळे आपले ताटं बिटं, मागे मोठी ताटं आहेत. इथे माझे दळणाचे डबे राहिले, इथे दोन गव्हाचं तांदळाचं, हे सगळे बाकीची टोपं वगैरे अशी भांडी. इथे पण मोठे मोठे डबे राहिले वरती, त्यामुळे सगळं सामान छान राहिलं. इथे आपले चहाचे कप वगैरे, ग्लास वगैरे असे.
वरती सगळं क्रॉकरीचं आहे, सगळं बाऊल वगैरे प्लेट्स वगैरे आहेत. इथे आपलं चहाचं, साखरेचे आणि बाकी काय काजू बदाम काय असं ड्रायफ्रूट. वरतीही क्रॉकरीचं आहे असं सगळं. हां, म्हणजे किती सामान राहिलं बघा. छोटासा किचन बघून असं वाटतं काय करणार मी असं, पण ते खरंच खूप छान. ही आपली चिमणी, हे बघा. आता हे फ्रीज आणि बेसिन याच्यामध्ये छोटीशी जागा होती बघा, हे एवढी हे दिसते ना एवढी पट्टी, इथे असं छोट्या बरण्या वगैरे ठेवण्यासाठी. हे बघा छोटे छोटे डबे माझे, छोट्या बरण्या, हे सगळं माझं इथे राहिलं. पुलावट असं म्हणतात ना, पुलावट सर ते केलंय, त्यामध्ये मग सगळं राहिलं. काही म्हणजे भरपूर जागा झाली. तुम्ही माझा शिफ्टिंगचा व्हिडिओ बघितला असेल, किती सामान होतं. हे सगळं सामान छान माझं, हे दोन पुलावट झाले छोटे छोटे, त्याच्यात अगदी छोटं मोठं सगळं राहिलं. हे असं आहे. हा आपला पूर्ण किचन. आता किचनमध्ये तुम्हाला हा ओव्हन आहे, वरतीही मोठे मोठे आहेत. काही खण तर मी सांगते ना खालीच आहेत, असं सगळं आहे. आणि आता तुम्हाला मी दाखवते.
आता आपल्या थोडंसं किचनचं हे बघा. आता कधी कधी कसं किचनमध्ये आपण असा मोठा ट्रे ठेवतो, म्हणजे भांडी धुवून त्याच्यामध्ये ठेवायचं असं हे ठेवतो, त्यांनी आपली किचनची जागा पूर्ण अशी अडून जाते. तर आता आपण ते दाखवते मी तुम्हाला. हे बघा, आता हे बघा, हे आहे ना, हे असं उघडलं हे आहे, हे भांड्यांचं रॅक आहे. हा बघा, इथे असे बेसिनमधून आम्ही भांडी धुतली की ही इथे अशी लावायची, इकडे ताटं ठेवायची, ही अशी नाही बघा अशी ताटं ठेवायची, इथे ठेवले ठेवले हे अशी ताटं, इकडे टोपं जे काय आहे, चमचे विमचे अगदी. आणि मग इथे जाळी आहे, या इथे जाळी आहे, ह्यातून सगळं पाणी ह्या ट्रेमध्ये येतं. हे बघा, मुद्दाम दाखवते कारण कोणाला जागा कमी असेल, किचनवर ट्रे वगैरे ठेवता येत नसेल, भांड्यांचा रॅक ठेवता येत नसेल ना, तर हे असं करायचं. हे बघा, मग ह्याच्यात काय पाणी जमतं ना ह्या ट्रेमध्ये, ते ओतून टाकायचं आणि पुन्हा ट्रे तसाच, पुन्हा ट्रे असा लावून टाकायचा. एक मिनिट, हे बघा, हे असं हा ट्रे गेला, यात ह्या भांड्यांचं पाणी ह्या ट्रेमध्ये येतं. हे बघा, हे एवढं म्हणजे वरच्यावर झालं. खाली किचनचं थोडी साईज आहे ना आपली, तर मग हे वरच्यावर हे सगळं आता सकाळी आमचं धुवून ठेवलेलं आहे. आणि शिवाय हे असं बंद राहतं. हे बघा, हे बघा, हे असं बंद पण झालं किचनच्याच खाली. तिथे सगळे भांडी पण नितळून येतात. असं हे कसं केले, कोणाला जर कमी जागा असेल काय असं ठेवायचं असेल तर म्हणून मुद्दाम दाखवलं. म्हणजे आपला आता हा ओट्यावरती हा एवढी जागा आपल्याला काहीही करायला मोकळी झाली नाही, तर एवढ्या भागात पूर्ण आपला इथे रॅक राहिला असता भांड्यांचा. किंवा कोणी कोणी असं किचनच्या बाजूला असं जाळीसारखं करतं, तेही करायची मग आपल्याला गरज नाही. भांडी धुतली सरळ आपली इकडे टाकून दिली, इथे नितळली व्यवस्थित, अगदी दिवसभर राहिली तर सुकतात पण, किंवा हे ओपन ठेवलं तर अजून सुकतात. कपडा मारला की गेली स्टँडमध्ये. असं आपला किचन आहे. आता आपला किचन बघितलात, हॉल बघितलात, सगळं छान बघितलं. आता आपण एकदा दोन आपले बेडरूम बघूया. दाखवण्याचं कारण एकच आहे की कधी आपण असं काय करायचं, कसं करायचं असं आपल्याला वाटतं, तर अशा कोणाच्या तरी आयडिया घेऊन, थोडी आपली आयडिया, थोडी बघितलेली आयडिया अशी घेऊन करू शकता म्हणून. बाकी काही कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर करा. अजून आपल्याला दोन बेडरूम बघायचे आहेत. नमस्कार.